मी कुठल्याही प्रकारे नाराज नाही. मी काल स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना फोन केला. सरकार बनवताना किंवा निर्णय घेताना माझ्यामुळे किंवा कुणामुळेही अडचण होईल असं कधीही मनात आणू नका. तुम्ही आम्हाला अडीच वर्षे संधी दिलीत. तुम्ही महायुतीचे आणि एनडीएचे प्रमुख म्हणून निर्णय घ्या. तुम्ही घेतलेला निर्णय भाजपसाठी जसा अंतिम असतो तसाच तो आम्हाला देखील आहे. त्यामुळे माझी कोणतीही अडचण नाही. ही वक्तव्य आहेत महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांची. त्यांनी कालच पत्रकार परिषदेत घेऊन मुख्यमंत्री पदाचा आपला दावा सोडला असे बोलले जाते. पण काय खरंच शिंदेंनी हा दावा सोडला की त्यांनी मुख्यमंत्री बनण्यासाठी कोणता वेगळा डाव खेळला आहे, यावर चर्चा करूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. नुकत्याच पार पडलेल्या राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला आश्चर्यकारक बहुमत मिळालं आहे. ते इतकं आश्चर्यकारक आहे की कदाचित ज्यांना ते मिळालंय त्यांनाही एवढ्या मोठ्या बहुमताची कल्पना देखील आलेली नव्हती. एवढं असूनही महायुतीकडून मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर कोण बसेल हे मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाही. खरं तर निवडणूक पूर्व झालेल्या या युतीच्या ज्येष्ठ नेत्यांनी म्हणजेच भाजपच्या हायकमांडने ही आधीच स्पष्ट स्पष्ट केलं होतं की ज्या पक्षाच्या जास्त जागा निवडून येतील त्याच पक्षाचा मुख्यमंत्री बनणार. त्यामुळे त्यामुळे या न्यायाने भाजप हा महायुतीमधील मोठा पक्ष असल्याने मुख्यमंत्री पदावर त्यांचाच दावा असणार आहे. त्यात देवेंद्र फडणवीसांचं नाव हे अग्रक्रमाने घेतलं जात आहे. त्यावर शिंदेंचा आक्षेप असण्याचं काहीच कारण नाही. परंतु राज्यातली एकंदर सामाजिक परिस्थिती पाहता एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री बनवणं हेच महायुतीसाठी फायद्याचं आहे असंही बोललं जात आहे. देवेंद्र फडणवीस जरी महायुतीच्या या विजयामागचे मास्टर माइंड म्हणवले जात असले तरी भाजपच्या राज्यातील सर्वच काही नेत्यांचा त्यांच्या नावाला पाठिंबा आहे असं मात्र काही दिसत नाही. विशेष करून राज्यातली अशी असे नेते ज्यांना वेळोवेळी डावलण्याचे प्रयत्न फडणवीसांकडून झालेले आपल्या सर्वांनाच पाहायला मिळालेले आहेत. त्यात उदाहरण म्हणून पंकजा मुंडे यांचं नाव प्रामुख्याने घेता येईल. त्यामुळे फडणवीसांचे नाव मुख्यमंत्री म्हणून निर्विवाद आहे असं काही दिसत नाही. दुसरं असं की फडणवीसांनी गेल्या अडीच वर्षात जे सुडाचे राजकारण केले त्यासाठी त्यांनी पक्ष फोडले, कुटुंब फोडले, ज्यांच्यावर भ्रष्टाचारी म्हणून त्यांनीच आरोप लावले होते त्यांनाच सत्तेच्या खुर्चीवर बसवले. न्याय मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्या निष्पाप नागरिकांवर त्यांनी लाठीचार्ज केला. या व अशा अनेक गोष्टींमुळे त्यांची जी प्रतिमा मलिन झालेली होती किंवा त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातला एक खलनायक म्हणून जे संबोधलं जात होतं त्यामुळे देखील मुख्यमंत्री पदावर त्यांचा मोठा दावा असला तरी तो निर्विवाद नक्कीच नाही. शिवाय मराठा आंदोलकांचा रोष हा महायुतीतील एकाच नेत्यावर म्हणजेच देवेंद्र फडणवीसांवर जास्त असल्याचं दिसून आलं. आणि आता पुन्हा एकदा मनोज जरांगे हे आरक्षणासाठी आंदोलन करणार असल्याची माहिती खुद्द मनोज जरांगे यांनीच दिल्यामुळे फडणवीस हे त्या आंदोलनाला टॅकल करण्यात यशस्वी होतील का, जसे काही अंशी eknath shinde झाले होते, हा एक प्रश्नच आहे. याच्या व्यतिरिक्त राज्यात मराठाच मुख्यमंत्री व्हावा ही मागणी देखील मराठा समाजातून जोर धरत आहे. त्यामुळे एकंदरीतच देवेंद्र फडणवीसांचा मार्ग अगदीच मोकळा झालाय असं काही दिसत नाही. भाजप हायकमांड मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातही तसे काही निर्णय घेते का याकडेच आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. eknath shinde यांनी काल पत्रकार परिषदेत जी काही विधानं केलीत त्याचा जो तो आपापल्या परीने अर्थ काढतोय. त्यांनी असे म्हटले की मोदी शहा आमचे नेते आहेत, ते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. त्यांच्या या वाक्याचा काही जण असा अर्थ काढत आहेत की त्यांनी मुख्यमंत्री पदाचा आपला दावा सोडला आहे व आता देवेंद्र फडणवीसांचा मार्ग मोकळा झाला आहे. तर काही जण असाही अर्थ काढतायत की जर मोदी शहांनी शिंदेंना मुख्यमंत्री बनवण्याचा निर्णय घेतला तर तोही मला मान्यच असेल. या तर्कामागे राजकीय विश्लेषक असं विश्लेषण करत आहेत की शिंदे हे काही दिवसांपासून शहांच्या मर्जीतले नेते बनले आहेत. त्यांनी गेल्या महिन्यापासून केंद्रीय गृहमंत्री अमित शहांशी जवळीक साधली असून ते फडणवीसांच्या परस्परच शहांच्या संपर्कात असतात. सध्या राज्यात चर्चा तर अशी देखील आहे की महाराष्ट्राच्या या परिस्थितीत एकनाथ शिंदेच कसे मुख्यमंत्री म्हणून योग्य व्यक्ती आहेत हे शहांना पटवून देण्यात eknath shinde यशस्वी होत आहेत. दुसऱ्या बाजूला संघश्रेष्ठी हे फडणवीसांना मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीमध्ये बघत आहेत व त्यासाठी ते आग्रही असल्याचे समजते. लोकसभेत काही प्रमाणात सक्रिय असलेल्या संघाला फडणवीसांनीच विधानसभेच्या वेळी जास्त सक्रिय केले होते. त्यामुळे साहजिकच आहे की संघश्रेष्ठी व स्वयंसेवकांची इच्छा फडणवीसांना मुख्यमंत्री म्हणून बघण्याची आहे. हे असल्याने संघश्रेष्ठी व भाजप हायकमांड यांच्यात संघर्ष सुरू असल्यामुळे कदाचित अजूनही महायुतीकडून मुख्यमंत्री पदावर कोण आरूढ होणार हे निश्चित होण्यासाठी वेळ लागत असावा.